त्या नीच अवलादीचा जो इसम आहे, ज्या इसमानं बाबासाहेबांच्या समोरील असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून तमाम या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये आज जो उद्रेक निर्माण झालेला आहे आणि जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो अघोरी प्रकार त्या नराधाम अवलादीच्या त्या नराधामाने जो केलेला आहे, त्या नराधामाचा आम्ही तमाम सांगोला या ठिकाणी बुद्ध भीमराज मागासवर्गीय सामाजिक बहुउद्देशीय सामाजिक संघटना असेल, त्याचबरोबर सांगोला शहरातील तमाम सर्व बहुजन बांधव असतील, असे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवसाचा प्रदीर्घ काळ घालून या देशाचं महान असं संविधान लिहिलं. हे संविधान सर्वसमावेशक असणाऱ्या इथल्या S C S T O B C N T V N T minorities आणि तमाम सगळ्या बहुजनांना या ठिकाणी न्याय आणि अधिकारामध्ये समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफणार आहे. परंतु या संविधानाची तोडफोड करून संविधान न मानणं अशाच्या पाठीमागं त्याचा बोलवता धनी तरी कोण आहे, अशांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. आणि अशा अशा या बुळग्या आणि नीच अवलादीच्या या ठिकाणी नराधम अवलादीच्या या ठिकाणी नालायकाला कठोरातली कठोर म्हणजे त्याच्यावरती या ठिकाणी राष्ट्रद्रोहाचा या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी आम्ही मागणी करतो. आमचा संयम आता या ठिकाणी सुटलेला आहे. जोपर्यंत या ठिकाणी अशा पद्धतीनं फडणवीस सरकारनं आणि त्या असणाऱ्या या ठिकाणी प्रधानमंत्री त्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या शासनानं जर याची गंभीरतेने नाही दखल घेतली तर भविष्य काळामध्ये जनता ही सार्वभौम आहे. जनतेला या ठिकाणी संविधानानं अधिकार दिलेले आहेत. जर आमच्या या ठिकाणी असणाऱ्या सहनशीलतेचा जर तुम्ही अंत बघत असाल तर भविष्य काळामध्ये याचे परिणाम या ठिकाणी या नराधामांना भोगावे लागतील, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा या ठिकाणी मी आपणास करून देतो आहोत. साहेब आंबेडकरांच्या समोरील संविधानाच्या प्रतिकृतीचं सोपान पवार नामक या ठिकाणी असणाऱ्या नराधम नीच अवलादीच्या या ठिकाणी इस्मानं बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी करण्याचा अघोरी प्रकार, परंतु त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा.